गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आजची प्रमुख बातमी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो चार ते अकरा हा भगव्या सप्ताहाचा आयोजन केलं होतं, ते अंजनगाव तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी चांगल्या प्रकारे याला प्रसि प्रतिसाद दिल्यामुळे त्यांनी हा सर्वांचा कार्यक्रम मुर्रादेवी येथे आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमात प्रामुख्याने अमरावती जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय सुधीरभाऊ सूर्यवंशी, त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख सुधीरभाऊ खराटे, जिल्हा महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख माननीय सौ ज्योतिताई अवघड, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अलकाताई पारडे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अंकुशजी कावटकर, सहकार सेनेचे जिल्हाप्रमुख अरुणजी खारोळे, माजी जिल्हा पर परिषद उपाध्यक्ष विठ्ठलरावजी चव्हाण, परिसरात प्रसिद्ध असलेल्या मुर्रादेवी येथील एकविरा मातेचे हार अर्पण करून भारतीय संस्कृतीप्रमाणे त्यांनी फोटो पूजन करून स्टेजवर पदार्पण केलं.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना, माननीय श्री सौ अलकाताई पारडे विष्णुभाऊ सावरकर युवा सेना तालुका माननीय श्री सागरभाऊ गिलाटे
शिवसेना दुभंगल्यावरही अजूनपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर कुठलाही फरक पडला नाही. आवर्जून या हॉलमध्ये गर्दी पाहून दिसत होते.
सचिन भाऊ
आजी माजी पदाधिकारी तसेच असंख्य शिवसैनिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती.
विनोदजी गायकवाड.
येणाऱ्या काळात हाच जर उत्साह शिवसेनेचा कायम राहिला तर नक्कीच याचा फरक महाविकास आघाडीवर पडून महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री बनेल असं म्हणण्यास काही हरकत नाही.
शिवाजी महाराजांनी आपले अख्खे आयुष्य स्त्रियांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शूद्राचे शूद्र रयतेच्या उत्थानासाठी झिजवले होते. संगीताचे रसिकराज, अश्वशक्ती बळाटून असलेले मला जनामनांचे पोशिंदे, अधर्म शृंखला करून परिवर्तनाची लढाई जिंकणारा नवयुगाचा द्रष्टा, ऋषितुल्य लोकराजे दिल्लेकर साहेब,
कार्यक्रमाचे नियोजन आणि कार्यक्रमाचे संचालन हे एक येथील कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण होतं.
सन्मान्य बबनरावजी गावंडे साहेब, सन्मान्य बबनरावजी दिल्लेकर साहेब कृपया स्टेजवर येतील अशी मी विनंती करतो. त्यांचे स्वागत करण्यासाठी मी कार्यक्रमाचे आयोजक सन्मान्य गजानन भाऊ लवटे यांना विनंती करतो की आपण सुधीर भाऊ सूर्यवंशी यांचे स्वागत करावे. राजूभाऊ आंबोकर.
स्टेजवरील सर्व मान्यवरांचं स्वागत करून मान्यवरांनी शिवसेना कशी वाढवावी याचं मनोगत व्यक्त केलं.
विजय कोणाचाही असो, मतदारसंघातल्या माणसाचा होईल. एवढे दोन शब्द बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, लाडक्या काही नाही, बहिणीला जर दीड हजार रुपये दिले, दीड हजाराची साडी घेतली आणि जर जवायाचा अपमान केला तर खरं कोणती बहीण साडी घेते का? जवायाला काहीच दिलं नाही सासऱ्याच्या इथून, आणि फक्त बहिणीला दिलं. कोणती बहीण ऐकते का? आणि म्हणून त्याच्या जवळचा तेवढाच अपमान हे लोक करून राहिले. आणि या लाडकी बहीण योजना ह्या जेवढे याचे बाय सुशिक्षित बेकार पोरं आहे ते हजार दहा पाच हजार दहा हजार रुपये महिना देणार आहे.
या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, त्यामध्ये देशमुख तालुका प्रमुख अंजनगाव हे सुद्धा होते.
अरे बी करू.
तू सुरुवात करत आहात.
इथून सुरुवात नाही केली. जो भगवा सप्ताह आम्ही राबवला दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत गावोगावी आणि त्या सदस्य नोंदणीचा आम्हाला भरपूर उत्साहामुळे आम्ही हा मेळावा इथे गजानन भाऊ आमचे लवटे माजी शहर प्रमुख यांनी हा इथं समारोप म्हणून घेतलेला आहे.
ज्यांची ज्यांच्या आतापर्यंत गाळ्या फोडल्या, कोणाचं गलफट पकडलं, असा निष्ठावान उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला ते म्हणजे दिवटे भाऊ. काय दादा, काय म्हणते?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पहिले असं म्हणणं आहे आमचं की हा दर्यापूर मतदारसंघ आहे, हा शिवसेनेलाच उद्धव ठाक उद्धव साहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेलाच भेटायला पाहिजे. आमच्याजवळ निष्ठावान शिवसैनिकाची फौज आमच्या
आता पुढे घरात कोणी टार्गेट नाही कसं एखाद्याला मारा गिरत असलं तर
आला प्रसंग तर पाहू आपण, सध्या काही नाही. पहिले पाय आमचा इथं आमदार निवडून आणायचा आहे.
हे आता आमदारकीसाठीच शिवसेना उद्धवसाहेब ठाकरेचे कोण म्हणजे जमलं त्याचं बजेट बसून आलं, मोठे मोठे फोटो पाहिले का नाही, त्याच दिवस माझ्या लक्षात आलं, म्हटलं भाऊ तुम्ही आता उभे राहता काही
नाही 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 उभे उभे राहायचं काही नाही. पक्षानं अगर तिकीट दिली, पक्षानं अगर मला त्या योग्य समजलं तर विधानसभेची उमेदवारी तर उमेदवार म्हणून मी राहीन.
का भाऊ मग तुम्हाला समजा पक्षानं तिकीट दिलं नाही तर मग तुमचा पुढचा पवित्र काय रे?
नाही नाही, पवित्रा काही नाही राहणार.
शिंदे गट आहे ना, शिंदे गट नाही
नाही नाही नाही, आम्ही शिंदे गटात वगैरे कुठंच जाणार नाही.
जमाना ते गो.
नाही नाही नाही, कुठंच जाणार नाही. आणि आमचा उद्धव साहेबावर एकदम पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास.
मग हे पहिले जे लोक होते एकाच्या वेळेस पहिले याचा उद्धव साहेबावर विश्वास होता तीस तीस पस्तीस वर्षापासून,
मग आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे तो, त्याच्यासोबत आपण आपण त्यांची याच्यामध्ये आपण आमची बरोबरी त्यांची बरोबरी, ते मोठे लोक आहेत, ते पु ते गेले, पण
ते ईडी ईडी वगैरे होती त्याच्या मागं.
मग तुम्ही लहान तर उभं काय राहता मग?
निष्ठा नाही, निष्ठावान आहो ना आम्ही, निष्ठावान म्हणून राहून राहिलो.
अच्छा, निष्ठावानाचीच मारतात बरं इथं.
नाही नाही नाही, असं काही नाही.
हो ना, आमच्या इच्छा सुनील डिगेची जिल्हा परिषदची तिकीट काढली होती अडसूळ साहेबानं, मग तो तो निष्ठावान होता बाबा. बोलता अगं तू गो जरा अगं तू न बोलता जरा गावर नाही, हा गावर नाही, गावर नाही फळगा पाहिजे.
गावरानीच बोलून आलो आम्ही. तर या हिशोबानंच सर्वजण शिवसैनिक शिवसेनेच्या पाठीशी आहेत आणि
आता शिवसेना उदोन झाल्या ना, कोणत्या शिवसेनेच्या पाठीशी आहे?
शिवसेना एकच आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हां
कालही शिवसेना एकच होती, आजही एक आहे, उद्याही एकच राहणार.
नाही ना, पण तो चिन्ह तिकडे पाहायला ना, कशी गोष्ट कराल तुम्ही?
ते ते काही काही काळासाठी आहे, ते त्यांनाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे आणि या लोकांनाही माहिती आहे इथे की शिवसेना एकच राहील म्हणून भविष्यात.
हां नाही, आम्हाला फक्त एवढं माहीत आहे की हे शिवसेना राष्ट्रवादी हे सर्व बी जे पीने मॅनेज केली नाही माहिती आम्हाला पत्रकाराला फक्त आम्ही एवढं विश्लेषण करू शकतो. पण आता हा जर माणूस उभा केला
तर तुम्ही किती ताकद ना, सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के?
शंभर टक्के सहकार्य सर्व या मतदारसंघातले शिवसेनेचे कार्यकर्ते करतील अशी आम्हाला, कारण आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहे. आमच्या मनात, आमच्या रक्तात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आहेत आणि त्या विचारानं हे प्रेरित झालेले शिवसैनिक आहेत. इथं निश्चितपणानं आम्ही सर्वजणं आणि तुमच्यासहित तुमच्या मदतीनं या मतदारसंघावर इथे महाविकास आघाडीचा शिवसेनेचा आमदार होईल यात शंका नाही.
हो राजू हो, हो राजू हो, ये ना बाबा इकडे, कसं नका करू राजू. राजू भाऊ आहेत, त्यांचं कसं असते, राजू भाऊ म्हणजे कामात व्यस्त असतात. मतदारसंघाची हरेजमेंट त्याची मतदारसंघात शिवसेनेची काही अंदाज आला असेल ना
कोणाची? शिवसेनेचा मतदारसंघ उद उद्धव बाळासाहेब ठाकरे ना तिकीट आम्हाला सत्तर टक्के मतदारसंघ सुटणार हे आज माहीत आहे.
हा तिकीटचा? हां
आता वाटाघाटीत काय कमी जास्त होऊ शकते ते पक्षश्रेष्ठी ठरवणारच.
हां नाही पण अडसूळचा पोरगं राहिलं तर फाईटले फाईट उद्धवच पाहिजे, शंभर टक्के निवडून येते.
हं. हा हा मशाल पाहिजे, कोणी असो तिकडे निवडून येते मशाल.
हो तुम्ही सोबत पाहिजे हो सरपंच.
आम्ही सोबत आहो, आम्ही सोबत आहो.
तिथं दर्यापुरातले एका इकडे पैतीन आणि हे इकडे इकडे पैतीन
दुःखानं सांगत नाही तुम्हाला, अंजनगाव तालुक्यात फक्त कार्यकर्ते आहेत, दर्यापूर तालुक्यात फक्त नेते आहेत.
असं.
त्याच्यानं आम्हाला शंभर टक्के शा शाश्वती आहे की इकडून कोणी निवडून येते.
हां
आतापर्यंत जे शिवसेना निवडून आली ते अंजनगाव तालुक्यानंच निवडून दिले.
म्हणूनच तुम्ही तिकीट मागून आली इकडून.
म्हणूनच इतक्या जोरानं पहिल्यांदा तिकीट मागून आलो आम्ही, अंजनगाव तिकीट द्या म्हणून.
आम्हाला नाही आता दर्यापूरवाले तुम्ही गडबड नका करू.
आणि हा मतदारसंघ तुम्ही आता दर्यापूरवाल्यांनी जरा शांत राहून आम्हाला सहकार्य करा.
हा हा हे किती वर्षापासून
जेव्हापासून मतदान झालं तेव्हापासून भगवान.
भगवान लग्न गिगन झालं असेल ना लेकरं?
हो, लग्न झालं.
बायको बियको म्हणत नाही का मग याच्या मागं जाऊ नका, काहीच नाही, याच्या मागं जाऊ नका, त्याच्या मागं जाऊ नका.
नाही, बायको गियको काही नाही म्हणत. नाही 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 बायको काहीच म्हणणार नाही, काहून की बायकोला माहीत आहे बाय पहिल्यापासून शिवसैनिक आहे.
तुम्ही सरपंच आहे म्हणते बा गावातले.
हो, सरपंच.
कोणत्या गावाचे सरपंच आहे तुम्ही?
गट ग्रामपंचायत जवळडी.
जवळीच्या हो, पाच गाव आहे.
पाच गाव आहेत माझ्या दर्या.
तुम्ही शिवसेनेच्याच नावावर आणली काय?
हो हो.
काय म्हणते यावेळेस दर्यापूरची लाईन?
दर्यापूरची लाईन चांगली आहे.
जिल्ह्याचे ते जिल्हा प्रमुख आहेत का हो? हे तर म्हणतात बा मी पहिल्यांदा ताकद हा मतदारसंघ म्हणून तुमचं बडनेरात कसं?
शिवसैनिकासाठी प्रत्येक मतदारसंघ जो आदरणीय उद्धवसाहेब पक्षप्रमुख देतील तो महत्त्वाचा आहे. सुनील खराटे महत्त्वाचा नाही आहे, शिवसैनिक महत्त्वाचा आहे आणि शिवसेना पक्ष महत्त्वाचा आहे. पक्षप्रमुखांचा निर्णय आहे तो, त्यांनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे, तो कुठलाही मतदारसंघ घेऊ.
पण ते सुनील भाऊनं सुधीर भाऊनं म्हटलं जरा खंत हे केली की बा म्हणजे शिवसेनेतले जे नेते आहेत खालचे त्याचे ते जरा काम नाही करू राहिले.
कशाची असं नाही आहे, काम करतात आहे, पण शेवटी <clears throat> काम करताना काम जर करत नसतं तर एवढ्या ताकदीनं कशाला मागत, सुधीर भाऊ कशाला मागत आहे मग? <clears throat> जेव्हा इथं शिवसैनिक आहे, शिवसेना आहे आणि ताकदीनं आहे तेव्हाच मोठ्या ताकदीनं आपण माग
नाही असं काही नाही ना भाऊ. आता अचलपूर मतदारसंघ आहे, त्यात आपलं तेल मत किती बच्चू कडूच निवडून आला तरी आपण तो मतदारसंघ मागतोच ना.
आता कुठं मागतोय?
आता मागत नाही काय म्हणजे त्याचा पिक्चर सोडून दिला.
आ असं आहे, हा निर्णय पक्षप्रमुखांचा आहे, कोणता मागायचा. आम्हाला फक्त इथलं काम करायचं आहे, शिवसेना वाढवायची आहे आणि इथला अहवाल त्यांना द्यायचा आहे, तो निर्णय त्यांचा आहे.
हां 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 मग आता समजा शिवसेनेला मतदारसंघ कोणती व्यक्ती
आम्ही ते तर पक्षप्रमुख सांगतील, आम्ही आम्ही आठी मागतोय,
तरी अंदाज असेल तुम्हाला आठी मग मग महाविकास आघाडी भाऊ कसं होईल ते राजू यशोमती ठाकूर राजू लांब दाबून आहे काय ते बाई आहे म्हटलं खतरनाक माणसाला आटपून दिलेले ते.
तर मग ते निर्णय घेतील ना, पक्षप्रमुख निर्णय घेतील, चालते ना.
हो आणि खासदार आहे आता.
आमच्या अरे आम त्या बाईनं त्या बाईनं स्वतः उभी राहिली म्हणून इथं लोकसभेचा उमेदवार निवडून आला. जे जो समोरचा समोरचा उमेदवार होता त्याच्याविरुद्ध ही बाई तेवढ्या ताकदीने उभी राहिली बळवंतरावच्या मागं आणि सगळ्या सर्व शिवसैनिकांचा त्याला भरभरून साथ भेटला म्हणून तो कॅन्डिडेट निवडून आला.
आता तुम्ही राजू इकडेच लक्ष देसान तर ते तुमचे मतदारसंघ तुम्ही उभं राहसान तर त्याची लाईन लावा लागेल ना बाबा.
शिवसेनेनं पक्षप्रमुखांना जी जबाबदारी दिली आहे ते सर्वतोपरी सर्व ठिकाणी पार पाडणार.
हां आणि सुधीर भाऊ सूर्यवंशी, सुधीर भाऊ आज तुम्ही इथं आव्हान केलं राजू हो की आपल्या दर्यापूर मतदारसंघालेच आमदारकीचं तिकीट भेटलं पाहिजे शिवसेना उद्धव गटाच्याकडून.
काय मतदारसंघ आम्ही हा मागतो आहे, निर्णय देणं हा उद्धवजीचा आहे.
हां
मी माझ्या शिवसैनिकाला हे सांगितलं की एवढी ताकद निर्माण करा की दुसऱ्या पक्षाले इथं तिकीट मागायची हिंमतच झाली नाही पाहिजे. हे शिवसैनिकाची जर ताकद निर्माण झाली, ॲटोमॅटिक तुम्हाला शिवसेनेला मतदारसंघ भेटत.
नाही, तुमच्या भाषणाचा जेव्हा मी आशय काढला तेव्हा मला असं वाटलं की इथले जे अपेक्षित लोक आहेत तिकीट मागणारे हे ताकद की लावूनच नाही राहिले.
हां, ताकद प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने लावत असते, पण ताकद लावताना निवडणुकीत जर तुम्हाला लढायचं आहे तर पक्ष हा मजबूत करावा लागते, गावागावात तुम्हाला शाखा कराव्या लागतात. आणि जेव्हा आपली ताकद मजबूत होईल, घरी जर लग्न जरी असेल ना तर पोरीच्या बापाले पैशा वैशाची जबाबदारी बापालेच घ्यायला लागते.
म्हणजे मग ह्या तालुका प्रमुख आहेत याने शाखा नाही बनवले, हे तुमची जुन्या काळात शाखा
माझं काय म्हणणं आहे, जे जुनं होता, जुन्या काळात ज्या होत्या त्या शाखेला फक्त फुंकर मारली तर परीससारखे हे सर्व आमचे जे फिनिक्स पक्षासारखे हे सर्व शिवसैनिक घराघरातून निघतील.
तेच लोक आले इथं. हां काय राजो मतदारसंघ मागावा हा, समोर लोक म्हणतात राजो शिवसेनेच भेटते शिवसेना, पण तुम्ही राजो जरा जोर नाही मारू राहिले.
भाऊ आम्ही तुम्हाला ओळखतो भाऊ, आम्ही शंभर टक्के मतदारसंघ मागतो आहे. या मतदारसंघातला भूमिपुत्र मी आहे आणि इथं आमदार हा शिवसेनेचा असावा, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा असावा, हे आमची मना.
गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर, अर्थातच मी गणेश साखरे.